नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या हळदीचं लोणचं दाखवणार आहे. तर बरेच व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही, त्यामध्ये हळदीचं लोणचं दाखवलेलं असतं, पण परंतु प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. मी माझ्या पद्धतीचं दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता ही बाजारातनं मी हळद आणली, ही ओली हळद अशा प्रकारची असते. मी त्यावरचं साल सोलून घेतलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आपण ही खिसणीवर खिसून घ्यायची आहे, कारण तुकडे करून जर केली तर ती खाताना थोडी मुलं खात नाही किंवा आपल्यालाही खाताना थोडंसं हळदीची चव लागते. त्यामुळे खिसून घेतल्यानंतर ती पूर्ण मुरते, म्हणून आपण तिला किसून घ्यायची आहे. हळद किसून घेतलेली आहे मस्त अशी, आणि थोडी मोहरीची डाळ घेतली आहे, धना पावडर घेतलेली आहे दोन चमचे, दोन चमचे लाल चटणी घेतलेली आहे, हळद थोडी घेतलेली आहे, कारण आपल्याला हळदीचंच लोणचं करायचं आहे, त्यामुळे हळद थोडी कमीच घेतलेली आहे. त्यानंतर हा मसाला घेतलेला आहे, यात काळी मिरी, दालचिनी, त्यानंतर धने, असे गरम मसाले जे आपण लोणच्यात घालतो त्याची थोडी पावडर घेतलेली आहे, नसली तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे ती. मीठ घेतलं आहे, हिंग घेतलेलं आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करायचं आहे थोडंसं. एक वाटी तेल असलं तरी, आपली छोटी वाटी असते एवढी साईजची, ती वाटी गरम तेल घेतलं तरी काही हरकत नाही. हे पहा, एक वाटी मी कडकडीत तेल गरम केलं आहे आणि त्यात पाच सहा लवंग टाकलेले आहेत. लवंगमुळे तेल आपलं स आपलं लोणचं जे आहे ते लोणचं चांगलं काळ टिकतं, त्यामुळे ते त्यात टाकलेलं आहे. आणि ते एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर थोडं वीस टक्के थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला थोडं थोडं या मसाल्यांमध्ये टाकायचं आहे. आणि हे सगळे आपल्याला ताटात मिक्स करायचे. आपल्याला हळदीमध्ये ते थोडं थंड झाल्यानंतर, ज्याप्रमाणे लोणचं करतो आपण, ते थंड झाल्यानंतर आपण ते हळदीमध्ये मिक्स करायचं आहे. हे पूर्ण दोन ते तीन तास थंड होऊ द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपलं सुंदर हळदीचं लोणचं तयार होणार आहे. आता हे थंड होऊ देऊया. मस्त असं दोन तास झालेले आहेत आणि आपला मसाला थंड झाला आहे. आता आपण यामध्ये ते कालवून देऊया.
हळद ही पौ खूप पौष्टिक असते किंवा तिला आयुर्वेदिकच म्हटलं जातं. हळद ही हळदीच्या हळदीमुळेच आपल्या शुभकार्याला सुरुवात होते. लग्न समारंभाला हळद लागल्यानंतरच लग्न लागतं, म्हणून हळदीला खूप मोठे स्थान आहे आयुर्वेदात, अध्यात्मात. त्यानंतर पोटातनं गेल्यानंतर जखमा दूर करते ती, पोटातल्या जखमा. आपण वरूनही जर आपल्याला जखम झाली तर हळद लावतोच, त्याप्रमाणे हे ओल्या हळदीचं लोणचं खूप आयुर्वेदिक पौष्टिक आहे. तर हे अगदी वर्षातून एकदा जर हळद आली तर तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीत. बरेच व्हिडिओ पाहत असाल तुम्ही, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं केलेलं असतं लोणचं. आता ही सगळं मिक्स झालं, आणखी थोडा वेळ राहू द्यायचं आहे. आता मी एक थोडा लिंबू घेतला आहे अर्धा, आणि तो लिंबू त्यात पिळायचा आहे, त्यामुळे त्याला हळदीच्या लोणच्याला सुंदर अशी टेस्ट येते. ह्या बी काढून घ्यायचं आहे त्यातलं. आणि हे मिक्स करायचं आहे. मस्त असं लोणचं तयार आहे. थोडी टेस्ट घेऊन बघायची, तुम्हाला जर वाटलं तर आणखी तुम्ही दोन लिंबू त्यात पिळू शकतात, काही हरकत नाही, कारण लिंबूच्या आंबटपणामुळे त्याला सुंदर अशी टेस्ट येते. आता सुंदर असं काचेच्या बरणीत भरायचं आहे लोणचं. शक्यतो काचेच्या बरणीच वापरायची लोणच्याला. कोणतंही लोणचं केलं तर तुम्ही काचेची बरणीच वापरा, प्लास्टिकमध्ये वापरायचं नाही आहे. सुंदर असं लोणचं आपलं तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा हळदीचं लोणचं. हळद ही वर्षातून एकदा मिळते, तर अशी आयुर्वेदिक आयुर्वेदिक आहे ते. तर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका, इतरांनाही पाठवा म्हणजे त्यांनाही फायदा होईल. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदरशा नवीन व्हिडिओमध्ये.